कालच निवडणुकीची आचारसंहिता चालू झाली आणि पुन्हा एकदा सगळ्याच पक्षामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. कार्यकर्ते ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. असं असताना नेहमी रत्नागिरी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले शासकीय विश्रामगृहात नेहमी राजकारण्यांची जी वर्दळ असते ती कालपासून बंद झाली. अनेक ह्या शासकीय विश्रामगृहामध्ये मंत्र्यांच्या बैठका होतात, कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी होतात, अनेक सामान्य माणसं या ठिकाणी निवेदन द्यायला येतात आणि अशा परिस्थितीमध्ये नेहमी हे गजबजलेलं शासकीय विश्रामगृह आज कालपासून मात्र सुन्ना सुन्ना असं वाटायला लागलेलं आहे. ह्या शासकीय विश्रामगृहाने अनेक मुख्यमंत्री पाहिलेले आहेत, अनेक मंत्री पाहिलेले आहेत, अनेक पक्षाचे विविध पक्षाचे पदाधिकारी पाहिलेले आहेत, गाड्यांचा ताफा पाहिलेला आहे, कार्यकर्त्यांचा मोहोळ पाहिलेला आहे आणि असं सर्व वातावरण असताना सुद्धा नेहमी गजबजलेले हे शासकीय विश्रामगृह कालपासून मात्र अत्यंत या परिसरात निसव शांतता दिसत आहे. आणि त्या माध्यमातूनच आज खऱ्या अर्थाने आचारसंहिता सुरू झाल्यानंतर सगळ्या राजकारण्यांना या विश्रामगृहात येणे बंदी असल्यामुळे कोणीही कालपासून या परिसरात फिरकलेलं सुद्धा नाही. आचारसंहितेच्या बडग्याने सामान्य कार्यकर्ता किंवा सामान्य मतदार किंवा राजकारणी हा आता सुमारे पुढच्या पन्नास दिवसामध्ये तरी या परिसरामध्ये फिरताना दिसणार नाही. आज उमेदवारी जाहीर झाली नसली तरी शिवसेना आणि भाजप या दोन मित्र पक्षांमध्ये प्रत्येक जण आपापल्या पक्षाचा उमेदवारीला उमेदवारी मिळेल असा दावा करतायत, परंतु प्रत्यक्षातलं चित्र मात्र एकट्या तीन चार दिवसात स्पष्ट होईल. पण हे साऱ्या घडामोडी होत असताना, जाहीर सभा होत असताना, मिरवणुका निघताना किंवा उमेदवार दाखल करताना मात्र हे शासकीय विश्रामगृह मात्र ने नेहमीप्रमाणे गजबजलेले नसेल तर ते पूर्णपणे शांतपणे ते विसावलेले असेल. Times Digital करता किशोर मोरेसह जमीर खलपे, रत्नागिरी.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.